लाखो भाविकांच्या साथीनं श्री क्षेत्र जोतिबा डोंगर इथं दख्खनचा राजा श्री जोतिबा देवाची चैत्रयात्रा अमाप उत्साहात शनिवारी पार पडली. या एका दिवसात कोल्हापूर एस टी विभागानं बारा आगारातून प्रवासी वाहतूक करून तब्बल पंचवीस लाख रुपयांचं उत्पन्न मिळवलंय. बारा एप्रिल रोजी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी समजली जाणारी ज्योतिबाची यात्रा संपन्न झाली. या यात्रेसाठी संपूर्ण राज्यातून भाविक दर्शनासाठी येतात. यात्रेसाठी येण्याचा प्रवास हा लालपरीतूनच होत असतो. यामुळं एस टी महामंडळाला यात्रेनिमित्त पंचवीस लाख रुपये इतकं उत्पन्न एका दिवसात मिळालं. त्यामुळं सध्या एस टी महामंडळाला जोतिबा प्रसन्न झाला असं म्हणणं गैर ठरणार नाही. कोल्हापूर, संभाजीनगर, इचलकरंजी, कुरुंदवाड, मलकापूर, गगनबावडा, राधानगरी, गारगोटी, गडहिंग्लज, चंदगड, आजरा आणि कागल अशा एकूण बारा आगारातून जोतिबा यात्रेसाठी एकशे पन्नास एस टी बसेस सोडण्यात आल्या होत्या. आठशे तीस फेऱ्या करून एस टी महामंडळानं पंचवीस लाखांचं उत्पन्न मिळवलंय. चालक, वाहक यांच्यासह अन्य कर्मचारी असे एकूण तीनशे कर्मचारी जोतिबा यात्रेतील प्रवाशांच्या सेवेत होते, अशी माहिती विभागीय वाहतूक अधिकारी संतोष बोगरे यांनी दिली आहे.